मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी विधानसभेसाठी रणशिंग फुंकलंय. महाराष्ट्रात येत्या काही महिन्यात विधानसभा निवडणुका जाहीर होणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आता मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे सध्या ॲक्शन मोडवर आलेत. येत्या विधानसभा निवडणुकीत Raj Thackeray दोनशे पंचवीस ते अडीचशे जागा लढवणार असल्याचं सांगितलेलं आहे. याबद्दल त्यांची चाचपणी सुद्धा सुरू आहे असं Raj Thackeray म्हणाले. शिवाय लोकसभेला नरेंद्र मोदींना पाठिंबा देणार असं म्हटलं होतं. विधानसभेबद्दल काहीही बोललेलो नाही असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
विषयच नव्हता. त्यावेळेलाच मी सांगितलं होतं की ही युती ही लोकसभेला नरेंद्र मोदींना पाठिंबा देण्यासाठी आहे, बरोबर आहे. त्याच्यामध्ये मी कधी बोललो का विधानसभेचा काही विषय? नाही नाही, कोण कुठे कुठच्या मतदारसंघात उभा आहे याच्याशी मला काही देणं घेणं नाही आहे. आम्ही ज्या ठिकाणी उमेदवारी लढवायची आहे, म्हणजे दोन हजार नऊला आम्ही तिकडे जेव्हा निवडणूक लढवली होती त्यावेळेला आम्हाला जवळपास तिकडे छत्तीस का अडतीस हजार मतं आहेत, कळलं? आणि याला लढवणार.